या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. Solapur आत साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
पुण्याजवळील खडकवासला डॅमचं हे दृश्य आहे. गेल्या दीड दोन महिन्यापासून झालेल्या मुसळधार पावसामुळं हे धरण जवळपास एकसष्ट टक्के भरलं आहे. या धरणात सध्या एक पॉईंट पंचवीस टी एम सी एवढा पाणीसाठा आहे. खडकवासला धरण जे की पुण्यापासून वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे आणि या ठिकाणी आज शनिवार आणि रविवार असल्यामुळं, सलग शनिवार रविवार येत असल्यामुळं नागरिकांनी, पर्यटकांनी खूप गर्दी केल्याचे दिसतंय. शनिवार रविवार म्हटलं की पर्यटकांची आपसूक पावलं विविध ठिकाणी वळतात. पुण्याजवळील खडकवासला धरणाचं दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी पुणेकरांनी चांगली गर्दी केल्याचे दिसतंय. ढगाळ वातावरण, कधी रिमझिम पाऊस, यामुळे हा परिसर पर्यटकांनी गजबजू लागला आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.